हरिद्वार, हर की पौडी हरिद्वार, गंगा माऊलीचे प्रातःकाल दर्शन. आजचे पंचांग संवत विक्रम दोन हजार ब्याऐंशी, दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, भाद्रपद कृष्ण पक्ष, नक्षत्र अश्विनी नक्षत्रानंतर भरणी नक्षत्र, योग ध्रुवयोग, बालवकरण, चंद्रराशी मेष, राहुकाळ दुपारी एक छप्पन ते तीन अठ्ठावीसपर्यंत. आजची तिथी पंचमी संयुक्त चतुर्थी संयुक्त पंचमी तिथी. हर हर गंगे नमामि गंगे शिवशंकर संगे. विश्वाचे कल्याण हो, विश्वाचे कल्याण हो.